नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील गाई लोणी मार्केट इथे विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या कोणी शेतकरी मित्रांना गाई खरेदी करायच्या असतील तर त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर देणार आहोत, त्या नंबरवर संपर्क करा आणि गाई खरेदी करण्याचा. लोणी मार्केट बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाय बघू शकतात, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई पाहिल्या दुसऱ्या व्यताला बघू शकता शेतकरी मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, सर बघू शकतात एकदम टॉप क्वालिटीच्या गाई. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याला खाली झालेल्या गाई पाहिजे असतील तर खाली झालेल्या बी गाई भेटतील, ताज्या खाली झालेल्या. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाई खरेदी करून मिळेल. एक वेळ अवश्य शेतकरी मित्रांनो, गोमाता डेअरी फार्मला एक वेळ अवश्य भेट द्या. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाई लोणी मार्केट इथे विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि बघू शकतात क्वालिटी बघू शकता शेतकरी मित्रांनो.
अरे तुला द्यायची कुठं मला एक सांग. 2 लाख सांग तुला कुठं द्यायला पुरा एवढं सांग.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची गाय, 25+ दूध क्षमता देणारी. इकडं आण रे जमन, इकडं आण, हान इकडं,
अरे सगळे एकच व्हिडिओ नका काढू, थोडे वेळ बदलून काढा.
हान इकडं, हान हान हान. बघू शकता शेतकरी मित्रांनो, कशी दाताला ही? चार दात आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकतात चार दात, एकदम टॉप क्वालिटीचं ब्रीड आहे, 25+.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, पहिला रुई ताजी खाली होऊ राहिली. बघा, ब्रीड क्वालिटी बघा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे 50,000पासून तर 1,30,000पर्यंत क्वालिटी बघून गाय खरेदी करून मिळेल शेतकरी मित्रांनो. ज्या बी शेतकरी मित्राचं बजेट कमी असतं, कमी बजेटमध्ये बी गाय भेटू शकतात शेतकरी मित्रांनो. हे बघू शकतात क्रॉसमध्ये, क्रॉस बघू शकता. ही बघा शेतकरी मित्रांनो, एक 15 दिवस अवकाश आहे. 20 प्लस, 20-22 प्लस गाई आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण मार्केटमधल्या गाई व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटू राहिलं. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, क्वालिटी बघा, ताजी वेलेली, दोनच दात बच्चा आहे. शेतकरी मित्रांनो, समजा काही शेतकऱ्यांना लोणी मार्केटला यायला जमलं नाही तर मंगळवार बुधवार मार्केट असतं, इतर दिवशी गोट्यावर बी गाई खरेदी करून मिळेल. बघू शकता शेतकरी मित्रांनो, बघू शकतात क्वालिटी बघा. भरपूर माल आलेला आहे मार्केटमध्ये. हे बघा, मंगळवारीच भरपूर माल येतो. लय मोठं मार्केट आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकतात.